हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शनिवार आणि आता वाजले अकरा वाजलेला आहे. चाललं आहे माझा स्वयंपाक अजून, कारण सकाळी जरा कोथिंबीर टाकायचं होतं, त्यामुळं चहा पिऊन कोथिंबीर टाकून आलो आम्ही इथं समोर. आणि येऊन नाश्ता करून दिला. नाश्ता झाल्यानंतर स्वयंपाक करायला लागलो आहे. तर वाजले अकरा. इकडचं आतलं सगळं आवरले, भाजी आमटी बनवलेलं आहे, भांडी आहे घासायचं आणि इकडं बाहेरचं सगळं पसारा तसंच पडलेलं आहे. इकडं भाकरी चपाती झालेला आहे. बघा भाकरी चपाती आता झालेलं आहे आणि चाललंय काम. आणि आता भेंडीची चटणी करणार आहे. बाजारातून भेंडी आणलेलं होतं पावशेर, त्याचं चटणी करायचं आहे आता. बघा भेंडीची चटणी करायला लसूण, मिरच्या, शेंगदाणा आणि बारीक चिरून घेतलेली आहे भेंडी. तर ते गार होते भेंडीची चटणी, मग नंतर तव्यामध्ये चेचायला येते. सगळं आवरतो आता, हे काढतो. चला स्वयंपाक झालं आणि सगळ्यांचं जेवण पण झालेलं आहे. इकडे बघा भांडी आहे, भांडी घासायचं आहे, धुणं पण धुवायचं आहे. आणि आता एक वाजलेला आहे, लाईट आलेला आहे. ते लाईट कसं चार्जिंगचं बल आहे ते लावून सोडायला लागतं आहे. लाईट आलेला आहे. चला इकडं भांडी घासतो आणि धुणं पण धुवून घेतो. बघा एवढं भांडी पडलेलं आहे, अजून सगळं लोटून काढायचं आहे. आणि इकडं पाणी सोडलेलं आहे उसाला, दादा बसलेत तिकडं. आमचं मोती पण बसल्या, त्याला पाहिजेल आहे दूध. मोती आवाज दिला तर हे बघा कसं हुडका लागलंय ते.
चला ऊन बघा केवढं आहे. चला धुणं धुतो आणि भांडी तेवढे घासून काढतो. चला आता चार वाजलेला आहे आणि सगळं काम आवरलं, चहा पिऊन. चला एक भांडी घासून ठेवलेलं आहे, भांडी लावायचं आहे, नंतर लावतो. हातपाय धुवून घेतलं आणि मस्त गवारी आणलेलं आहेत, ते गवारी निवडायचं आहे. पाणी सोडायचं चाललं आहे अजून, पाच वाजता लाईट जाते. शेरड शेळ्यासनी घेऊन गेलेले आहे त्यांनी. तर मस्त ताजी ताजी गवारी आणलेलं आहेत, म्हणजे ते शेजारच्या रानात आहेत, त्यांनी दिलेलं आहे. आम्ही पण लावलेलं आहे, अजून यायला वेळ आहे, त्यांनी पहिलं लावलेलं होतं. आणि आज मस्त गवारीची आमटी करायचं आहे आपल्या कर्नाटकच्या पद्धतीने. ते कसं करायचं आज मी रेसिपीमध्ये दाखवणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. पहिले हे निवडून घेतो, म्हणजे स्वच्छ धुवून स्वच्छ निवडून घेतो. इकडं भांडी घासून लावले लावलं, ते घासून ठेवलेलं होतं, भांडी लावलं. आणि आता बघा किती मस्त स्वच्छ दिसले. चला आता इकडं चुलीवर मस्त स्वयंपाक आहे आज, गवारीची आमटी आणि कोथमीर आणायला चाललं आहे. गवारीच्या आमटीसाठी कोथमीर पाहिजे होतं. मग आता शेतात चला बघूया कसं आलं आहे म्हणून. इकडे बघा मस्त कोथमीर आलेलं आहे आणि भाजीसाठी गवारीच्या आमटीसाठी मस्त ताजी ताजी कोथमीर. आता आमटीला वापरायला येईल तेवढं जरा मोठं झालेलं आहे. गेल्या आठवड्यात लईच बारकं होतं म्हणून काढलं नव्हतं आणि आता आलेलं आहे. आमटीसाठी येतो जरा. चला मस्त मस्त ताजी ताजी कोथमीर आमटी करूया. गवारी इकडे स्वच्छ धुवून घेतो. गवारी इकडे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मी पहिलं निवडून घेतलं आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि चुलीवर कढई ठेवलेलं होतं, त्या कढईमध्ये आता टाकली गवारी. पाणी सुटाटीपर्यंत भाजून घ्यायचं, मग नंतर तेल टाकून भाजून घ्यायचं. आणि जास्त भाजायचं नाही, म्हणजे असं डाग पडेल तसं, ज्या मध्यमच भाजून घ्यायचं. आणि इकडे शेंगदाणा वाटून घेतो, खलबत्तामध्ये कूट करून घेतो. आणि इकडे बघा गवारी भाजलेला आहे आणि एका ताटामध्ये काढून घेतो ते. इकडे शेंगदाण्याचं कूट बारीक झालेलं आहे बघा. मी जास्त बारीक पण केलेलं नाही, जाडसरच ठेवलेलं आहे. चला इकडं कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर मस्त कांदा टोमॅटो तेलामध्ये टाकलेला आहे आणि जरा भाजलेला आहे कांदा टोमॅटो. मग गरम मसाला हळद तेल टाकलेलं आहे त्यात, जास्त नाही, थोडं थोडं टाकलेलं आहे. आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. आणि लसूण पण टाकलेला आहे बारीक करून आणि लाल तिखट तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, ते पण तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं. आणि इकडं आपण गवारी भाजून घेतलेलं ते गवारी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि तेलात मग सर्व मसाल्यात मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकूया. मस्त गवारीची आमटी आणि ताजी ताजी कोथिंबीर जरा टाकूया आणि चवीनुसार मीठ. आणि इकडे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे जरा आणि ते त्याचं पाणी करून जरा घालायचं. मस्त बा आमटी होतं आहे ती. चला इकडं गवारीची आमटी होत आलेलं आहे. अजून तो जरा दहा पंधरा मिनटं उकळायला पाहिजे, गवारी शिजायला पाहिजे ती. तर आता चुलीवर ठेवतो आहे. बाकीचा स्वयंपाक झालेला आहे. मस्त गवारीची आमटी कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चला आमटी उकळायला लागला इकडं. आता आमटी झाल्यानंतर जेवायचं आहे. चला इकडे जेवण झालं आहे आमचं सगळ्यांचं आणि इकडं बसले इकडं सगळे मॅच बघायला. आज आर सी बी आणि कुठलं आहे ते मॅच मॅच आहे आज. क्रिकेट बघत बसलेलं आहेत जेवून. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मोबाईलवर लावलेला आहेत मॅच ते, मग तिथं मोबाईल ठेवून बघत बसले त्या सगळी.